गेवराई तालुक्यातील मौजे हिवरवाडी येथे गेल्या 25 वर्षापासून गणेशोत्सवानिमित्त आयोजित होणारा अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भगवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा यावर्षी रौप्य महोत्सवाच्या रूपाने मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. हा रौप्य महोत्सवी सोहळा 28 ऑगस्ट पासून सुरू होणार असून ग्रामस्थांच्या एकोप्याने याची जय्यत तयारी सुरू आहे. भव्य धर्म मंडपाने काम अंतिम टप्प्यात आले आहे. या सोहळ्याला नामांकित संत महात्मांची उपस्थिती लाभणार आहे. आयोजक भगवताचार्य कृष्णा महाराज बागडे व उत्सव समितीने भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रौप्य महोत्सवाची शोभा वाढवावी असे आवाहन केले आहे.
भगवंताच्या आस्मिक कृपेने आणि थोर साधू संतांच्या आशीर्वादाने मौजे हिवरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी रौप्य महोत्सवी 25वा अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतो आहे आणि त्यानिमित्ताने भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्रातील नामांकित आणि साधुवृत्तीनं परमार्थ करणाऱ्या कीर्तनकारांची कीर्तनं विशेषतः आयोजित केलेली आहेत. सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचक्रोशीच्या वतीने या कार्यक्रमाला फार मोठं सौंदर्य लाभावं आणि सकल पंचक्रोशीमधील भाविकांनी यामध्ये सर्व कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी सकल समाजाला करत आहे.
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.